नमस्कार, Laxman Talks मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि आम्ही आज निघालो आहोत कुठे चाललो? कोरीगडला चालूया. हे तर सुरुवात आहे, आतापासूनच एवढं एन्जॉय, तर पुढे काय होते बघूया. आणि आमचा कॅमेरामॅन मला मला म्हणायला घे, हे बघा हे काळ तोंड, हे बघा हे. चला चला तर मग हे आमचे कार्यकर्ते बसत आहेत एका एकाने. ये बापू, असा सुंदर असा नजारा आहे आणि हे सर्वजण आता आम्ही निघत आहोत. कुठे चाललो आहोत हे माहित नाही लोकेशन. चष्मा लावून भारी दिसायला, तुला जास्त घेतो.
अरे कडक काय आपण आपण तर मॅच करायचं.
हा झाले का सगळे, आले का? आणि हे असा मनमोहक दृश्य आहे आणि आतमध्ये चलो निकलेंगे. हे बाई हमारे साथ. मी स्टार्टलाच घेतला, आता माझी काय गरज नाही. आता हे सर्वजण चला निघूया. चलो let start party.
चलो Start song.
दुःख दुःख दिसतंय.
काय व्हिडिओ ग्रुप वर पण टाका.
आता आलेलो आहोत कोरीगडला आणि कोरीगडच्या पार्किंग मध्ये आमची गाडी पार्क केलेली आहे. आणि हे आमचे कार्यकर्ते अगोदर जेवण आणि नंतर गडावर जाणार आहेत. हा हा घाल टोपी. हा सर्वजण सकाळपासून हे आमचं काळोबा नागोबा. चला सर्वजण अशा या कोरीगडावर आम्ही आता जाणार आहोत. हा चला काच लावून घ्या.
पाटील पाटील काही गरज पडणार नाही बॅग.
हा हे असं सुंदर असं दृश्य इथून सुरू होईल. आणि ओ हो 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 हा अप्रतिम सुंदर असा
नाही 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 नाही
हा नाही, हे इथं आम्ही थांबत आहोत. श्री हनुमान मंदिर, मालुसते पेठ, शहापूर.
हा हा नाचून नाचून आता सर्वजण नाश्ता करण्याच्या तयारीत आहोत, पण बराच वेळ झालं आम्ही ऑर्डर देऊन आम्हाला काय नाश्ता मिळाला नाही. आणि हे बिचारे हिरमुसले तोंड करून बसले. सकाळी काही खाऊन आलते की नाही? खाल्लं की नाही काही? सगळे पोहे आलेले आहेत आमचे. पोहे हे कोरीगडावर च्या पायथ्याशी सुयश हॉटेलमध्ये बसलेलो आहोत आम्ही सर्वजण. आणि आणि टेस्ट कशी आहे बघूया. कोरीगडावर सुयश हॉटेलचे आचारी यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला पोहे दिलेत. एकदा दिलेले संपलेत, परत एकदा आम्ही त्यांना करायला सांगत आहोत. आणि नंबर एकचा तडका हे पोहे. मामा, तुमचं नाव काय?
पटनायक.
पटनायक.
हॉटेल कोराई माता, हॉटेल कोराई माता, हॉटेल कोराई माता.
हा, काय म्हणले? अच्छा, तुम्ही इथं कधी बसून करता?
तीस वर्ष.
आणि तुम्हाला या कोराईगडाविषयी काही माहिती आहे का?
भरपूर माहिती आहे.
सांगा बरं, काय माहिती आहे किंवा काय आहे त्याचा इतिहास?
ते तर भरपूर आहे, आता सांगायला वेळ नाही आहे.
एका मिनिटात सांगा, आमचे पोहे राहिले तर राहू द्या.
आता हे shivaji maharaj killa आहे, ते त्यामुळे इथे ना ते लोक खालून मीठ घेऊन येत होते.
हा,
मग इथे त्यांचे मीठची व्यापार होतो.
अच्छा,
त्याची पायर खाली आहे ना गाव होतं बेडसापूर म्हणून.
हा हा,
मग त्याच्यामुळे ते गाव आता काढून इथे वसवले, गाव बस्ती केली.
अच्छा
आता इथे भरपूर सैनिक लोक राहतात. ते हातीची गुफा, घोड्याची गुफा, भरपूर सगळी बरोबर.
अच्छा. आतमध्ये हातीची गुफा, घोड्याची गुफा पण आहे किल्ल्यावर.
हो, तळ आहे, मंदिर आहे,
अच्छा, तर मंदिर आहे कोणतं? कोराई देवीचं मंदिर.
कोरेमातेचं मंदिर आहे, शंकरबाबाचं मंदिर आहे, भैरवनाथचे मंदिर आहे, दोन तळ आहे.
हा हा हा
हे तळ पहिल्यापासून आहे ना, हे गावचे ज्याच्यामुळे लग्न करत होते ना, मग तिथे ते आमचे लोक टाकायचे, आम्हाला उद्या लग्न आहे तर तुम्ही आम्हाला भांडी कुंडी द्यायचे पण.
हा, हम्म,
मग ते तळामध्ये त्यांना भांडी कुंडी भेटत होतं.
हा हा, अच्छा,
ही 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 जे तळ आहे इथून असं गुफा आहे, तो मुळशी डॅमला निघतोय, मुळशी धरणला.
हा हा, मुळशी डॅम. हा, भु मुळशी.
मुळशी, मुळशी नाही, मुळशी, मुळशी धरणला निघत.
हा, अरे वा. तर आम्ही आता आमचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही जाणारच आहोत.
अजून भरपूर आहे.
तुम्ही म्हणलेले मंदिर, गुफा आम्ही सर्व बघू. दही पोहा विथ कांदा तरी पण आहे म्हणून.
तरी पण आहे.
वा वा. हा, ते दोघ जण बैलासारखं चुरून चुरून खायला, चुरून. संध्या,
त्याला भेटेल.
अरे शिल्पकार हळू का.
तर तिथं जाऊन उशीर होते म्हणून आम्ही अगोदरच दही टाकून घेत आहोत. जवळ गेले असं जमणार आहे. दही दही हो गए. नाश्ता पोटभर केला, कारण पुन्हा जेवायला आम्हाला उशीर होईल तिकडं, म्हणून पोटभर पोहे खाल्लेत आणि आता आम्ही निघालेलो आहोत अं, कोराईगडावर. छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती shivaji maharaj की. चला तर आता डायरेक्ट गडावर.
असं आहे, असं असं आहे, असं आहे.
ए, फोटो काढ रे, व्हिडिओ काढ.
छत्रपती shivaji maharaj की.
जय
याच्यावर पाहिजे कोरड्या याच्यावर लेफ्ट साईड.
जय.
अरे ओए शर्मा जी, यहाँ से आ जाओ, बीच से इजी है.
हाँ, वो वो रूपराम सर बरोबर है, इधर से आने का. ये इधर से चढ़ाई चढ़ाई करके आ रहे.
पाटिल, यहाँ से आए शर्मा जी. कोरड्याच्या त्या कपड्यावर पाय द्या, इकडे द्या, हात द्या.
ये अच्छा है तो गुड.
अरे, यहाँ से आ जाओ बीच से. आराम से, गडबड नाही करत. पाटील, जरूरत नाही तिकडून यायची, इथून सोपं.
इकडून आले ते आवड आवड वाटत.
तर आम्ही एक मला घ्या. तर आम्ही या- एवढ्या अशा या भीषण परिस्थितीतून आ, सामना करून वरी येत आहोत. माझे सहकारी मागत आहेत, मी खूप फास्ट पुढे पुढे आलो. हा, हे पण आला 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 सगळे झाले. आणि हा कार्यकर्ता छत्री घेऊन आला. आपण आलेलो पहिला टप्पा आणि थेट तो गड आहे तो आम्हाला
एक दो काय रे होतो. भारत माता की जय.
खूपच चांगला हा नजारा आहे आणि या ह्याच्यातून आम्ही जात आहोत.
दमनी.
काही नाही होत. सुंदर. आणि इथे बांध दिलेला आहे korigad किल्ल्याकडे आणि हा विहंगमय killa. चलो, हो हो हो. korigad वर आला तेव्हा पाऊस नव्हता आणि पहिल्या स्टॉपवर येऊपर्यंत आम्ही एवढे फार भिजून गेलो. आणि तिथं दिशादर्शक फलक लावलेला आहे आणि वर बघू शकता की अजून एवढी चढाई आम्हाला करायची आहे. इथे अ, नाश्ता पाण्यासाठी इथे एक छोटंसं हॉटेल आहे, तिथून स्नॅक्स वगैरे आम्ही काही घेऊ आणि अजून बराच आम्हाला सफर तय करायचा आहे. एकदा
मॅगी, कॉफी, कांदा भजे, वडापाव.
किती रुपये किती रुपये प्लेट आहे कांदा भजे?
हा, पन्नास रुपये प्लेट.
मामा वा वा, असा कसा माणूस ठेवला तुम्ही दुकानावर?
तुम्हाला असं.
हे नुकसान करतो, तेच नुकसान करतो गरीब माणसाच. हा.
चहा, कॉफी, कांदा भजी, मॅगी, वडापाव.
हा हा मामा
चहावाले, कॉफीवाले, कांदा भजी, मक्का भजी, वडापाव, लिंबू सरबत, चहा, कॉफी, मॅगी वाले.
चहा, कॉफी, कांदा भजी, मॅगी, वडापाव.
असं बोल ना स्टॉप. गडावर कोरी किल्लेगड जाहीर आव्हान करण्यात आलेलं आहे आणि हे त्याचं दिशादर्शक फलक. आणि इतका वेळ आम्ही चालत आलो, पण आता आम्हाला पहिली पायरी लागलेली आहे आणि छत्रपती shivaji maharaj यांना स्मरण करून आम्ही killa सर करत आहोत. चलो बॉईज, हे पाण्यामध्ये आम्ही हा किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावर आल्यावर आपल्याला लागते ती गुप्त गुहा. गुप्त गुहा बघू. किल्ल्यावरची गुप्त गुहा
ड्रायव्हर साहेब.
ही सध्या
एक बंडावरून दगड मारलाय.
तर आमचा ग्रुप हळूहळू येत आहे, दमलेला आहे. चला या रे लवकर. आणि एवढा वेळ आम्हाला लागला आणि आम्ही किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर आम्ही आलेलो आहोत. आणि हे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार खूप दम लागल्यासारखं. छत्रपती shivaji maharaj की जय, भवानी जय, भवानी जय शिवाजी. तर किल्ल्याच्या आम्ही मुख्य प्रवेशद्वारावर आलेलो आहोत आणि आमच्या ग्रुपला विनंती करतो की त्यांनी लवकर एका मिनिटाच्या आत दरवाजाजवळ थांबा. चला, पाऊस पडतो, मोबाईल भिजत आहे. एका मिनिटाचा समय आहे तुमच्याकडे, वेळ वेळ एका मिनिटाची तुमच्याकडे वेळ आहे. त्याच्यानंतर मी कुणालाही घेणार नाही ग्रुपमध्ये. चिरकण्यापेक्षा नारा द्या, नारा.
आमचा युट्यूब चॅनल आहे Laxman Talks, कृपया सबस्क्राईब करा.
त्यानंतर आपल्याला ही
बालाजी पाटील कारले सर गरीब माणूस आहे खूप.
जे की चारी बाजूनी मोठ्या प्रमाणात उभारलेली आहे आणि थोडा दम लागतोय.
गरीब
एक दोन मिनिटाचा वेळ लागला. इथून सगळे आता आपण मुख्य गडावर आलेलो आहोत. तिथून सर्व जे काय माहिती असतील आमचे ट्रिप ऑर्गनायझर आणि आमचे गाईड ज्यांनी अतोनात प्रयत्न करून आणले, आता ते इथून पुढे माहिती देतील.
कॅमेरा आहे माझ्यावर. हा हॅलो नमस्कार, Laxman Talks मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथं korigad किल्ल्यावर आलेले आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता भगवान श्री शंकराचं प- प्राचीन काळातलं शिवकालीन काळातलं मंदिर या ठिकाणी आहे आणि आमच्या सवंगडी सोबत आम्ही इथं आलेलो आहे. आमची गुणवंत स्क्वॉड दोन हजार तेराची बॅच आहे. माझं बोलणं संपलेलं आहे, ह्याच्याकडे कॅमेरा दाखवूया.
गेले किल्ल्याच्या वरती आता आपण मेन ठिकाणी आलेलो आहोत आणि वरून अं, खालीचा परिसर, खालचा परिसर कसा दिसतो हे बघूया. खूप असं धुकं धुकं आहे, पाऊस अं, चालूच आहे आणि हे एवढी या गर्दी झालेली आहे वर. ठीक आहे, बंद कर, बंद कर. किल्ल्याच्या वरून खालचा हा भाग आणि हे इथं हम्म, तळ दिसत आहे आपल्याला. आणि हे आणि हा आमचा काळा डक्क एवढ्या अंधारात सुद्धा चमकत आहे. आणि हा चला चला म्हणतोय, अं, आम्हाला फिरू पण देत नाही. भीत असून हे हा हा या ना, इकडून या ना, आता असं या ना. पूर्णपणे भिजलेला आहे हे आमचा डॉक्टर पंकज. गडाच्या एकदम टोकावर आम्ही आलेलो आहोत आणि आता शेवट आता आम्हाला उतरायचं आहे. हे तळ्यात तळ दिसते आणि चलो इत आ, एवढ्यासाठी एवढंच. इकडून इकडे घे, असं घे, असं घे, झुमार झुमार.
एक फोटो घेतो.
स्वर्ग, धर्तीवरचा स्वर्ग म्हणतात ते हाच का? तर हाच आहे.
एक
हे वापस येते का? अरे बापरे, हे वापस आली की. भाऊ, असं घे. तोड, तोड.
ठीक आहे भैया, भैया.
भाऊ, भाऊ, थांब रे, कप्या कप्या सर. भाऊ, इथून घे. ओ सो.
सरजी.
shivaji maharaj की जय! छत्रपती shivaji maharaj की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हे घे, हे टाक, हे टाक.
Good activity we are doing, right? And we need to follow every time when we are taking Marathi में. Yeah, okay.
You got the best option.
आणि हे जे काम चालू आहे.
तर आपण आज किल्ले korigad इथं आलो होतो आणि चढत्या वेळेसच आपल्याला maharashta शासनाकडून किंवा एक सूचना दिल्या होत्या, गडावर फिरण्याचे नियम दिले होते. कुठल्याही प्रकारचा कचरा करू नये, दारू सिगरेट पिताना आढळल्यास तुडवण्यात येईल, अशा प्रकारचं इथं सूचना दिल्या होत्या. तर आम्ही सकाळी गडावर गेलो होतो आणि परत येते वेळेस आमच्या ग्रुपने जो काही कचरा झाला होता प्लास्टिकचा, एवढी मोठी शोकांतिका आहे की आपण एक लिटर भरलेली पाण्याची बॉटल वर घेऊन जातो, पण तीच रिकामी बॉटल आपण घेऊ शकत नाही. माझ्या मित्राला सांगेल की आम्ही किती प्रक किती कचरा वरून आणला आणि त्याच्यामध्ये आम्हाला काय काय भेटलं. हे सर्वप्रथम हे बिअरची बॉटल ही आपल्यासाठी खूप एक लज्जास्पद गोष्ट आहे. गड किल्ले हे आपल्या राज्यांचे एक इतिहास आहे, त्यावर आपण येऊन जर असं मोजमस्तीचं ठिकाण जर त्याला करत असेल तर हे खूपच आपल्यासाठी किंवा आपल्या समाजासाठी ही गोष्ट लाजिरवाणी आहे, चिंताजनक आहे. आणि बघू शकता हे पाण्याच्या बॉटल एवढ्या आणल्यात आणि बघू साईकडे साईकडे आणि एवढे थैली आम्ही येत्या वेळेस आणल्यात आणि याच्यामध्ये पाण्याच्या बॉटल आणि दोन चार ह्या बिअरच्या बॉटल सुद्धा आम्हाला सापडल्यात.
लय काढू नको.
तर माझी सर्व गडप्रेमी, शिवप्रेमी सर्व पर्यटकांना एक विनंती राहील आमच्या ग्रुपतर्फे, सर्वजण इकडे या, सर्वजण इकडे या.
या इकडे, या इकडे.
साया
इकडे आहे का?
न्यू
साईट आहे.
हो, चला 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 चला, उभं राहा.
परत एक या. चला, आपण जर सुशिक्षित असून अशा जर गोष्टी करत असाल तर हे एक आपल्या इतिहासाला एक कलंकच आहोत. तर माझी सर्व गडप्रेमी, शिव शिवप्रेमी, शिवभक्तांना, सर्व पर्यटन प्रेमींना एक माझी विनंती असेल की आपण गडावर येताना गडाचं पावित्र्य राखून गड सर करावा आणि जे काही नियम दिलेले असतील त्या नियमाला आपण फॉलो करायचं आहे. आणि हे अशा प्रकारचे टिंगल टवाळीचे असे आगावचे धंदे गडावर करू नये एवढीच आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
छत्रपती shivaji maharaj की जय! छत्रपती shivaji maharaj की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर.